नमस्कार मित्रांनो, आपल्या देशामधल्या लोकशाहीमध्ये अनेक लोकप्रतिनिधी असतात. त्यात प्रामुख्याने खासदार आणि आमदार हे जरा जास्ती लक्षात येणारे असे लोकप्रतिनिधी आहेत. आणि अलीकडच्या काळात या लोकप्रतिनिधींच्यावर असलेल्या फौजदारी गुन्ह्यांची चर्चा मोठ्या प्रमाणावर व्हायला लागली आहे. आणि असं म्हणतात की राजकारणाचं गुन्हेगारीकरण हे फार जलद गतीने होत आहे. त्यांच्यावरचे फौजदारी गुन्हे दाखल करणं आधी अवघड आहे, दाखल झाले तरी त्याची सुनावणी वेळेत होणं अवघड आहे, आणि सुनावणी होऊन शिक्षा झाली तरी पुन्हा वरचं कोर्ट त्यांच्यासाठी उपलब्ध आहेच आहे. आणि त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींच्या फौजदारी गुन्ह्यांना शिक्षा होणं आणि त्यांचं लोकप्रतिनिधित्व रद्द होणं या गोष्टी सामान्य माणसाला असं वाटतं की दुरापास्त आहेत. म्हणून त्यावर काहीतरी उपाय व्हायला पाहिजे. अशा एका उपायाची कहाणी आत्ता आपण बघणार आहोत. या कहाणीची सुरुवात होते 2011मध्ये. पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन या संस्थेने 2011 साली सुप्रीम कोर्टात एक रिट अर्ज दाखल केला. अर्थातच प्रतिवादी होतं केंद्र सरकार. या रिटमध्ये मागणी काय होती, तर MP आणि MLA म्हणजेच खासदार आणि आमदार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला किंवा अशा गुन्ह्यात त्यांना शिक्षा झाली तर त्यांचे सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी करणारी ही याचिका होती. 2011 साली याचिका दाखल झाली, पण त्याच्यावर फारशी काही कारवाई झाली नाही. परंतु 2013च्या जुलैमध्ये सुप्रीम कोर्टाने एका केसमध्ये लिली थॉमस विरुद्ध केंद्र सरकार या केसमध्ये एक महत्त्वाचा निकाल दिला. तो निकाल असा होता की आमदार आणि खासदार ह्यापैकी जर कोणी एखाद्या प्रकरणात दोषी ठरला आणि त्याला 2 वर्षापेक्षा जास्ती काळाची शिक्षा झाली तर त्याचं सदस्यत्व तात्काळ रद्द होईल. आता हा निकाल आल्याबरोबर स्वाभाविक आहे, सामान्य जनतेला बरं वाटलं, पण लोकप्रतिनिधी अस्वस्थ झाले. त्यांनी सरकारवर दबाव आणला, कारण असे अनेक लोकप्रतिनिधी होते, MP आणि MLA होते, की ज्यांच्यावर फौजदारी गुन्हे होते आणि त्यांना कुठल्या ना कुठल्या कोर्टामध्ये एक तर गुन्हा तरी दाखल झाला होता किंवा शिक्षा तरी झालेली होती. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींवर दबाव आला, कारण या निर्णयानुसार तात्काळ रद्द होणार होतं त्यांचं सभासदत्व. पूर्वी काय स्थिती होती, तर असा गुन्हा दाखल झाला किंवा त्याचा निकाल जरी लागला आणि शिक्षा जरी झाली तरी वरचं न्यायालय होतं आणि त्या न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत त्यांचं सदस्यत्व रद्द होण्याचा प्रश्नच नव्हता. असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिल्याबरोबर केंद्र सरकारवर दबाव आला आणि त्या दबावावर उपाय म्हणून केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात या निर्णयाचा फेरविचार करावा म्हणून याचिका दाखल केली. हे सांगायला नकोच की सुप्रीम कोर्टाने ती याचिका फेटाळली आणि याचिका फेटाळल्यावर तर आणखीनच दबाव केंद्र सरकारवर आला आणि मग ह्या फेटाळल्याच्या विरोधात एक अध्यादेश केंद्र सरकारने काढला आणि ह्या अध्यादेशानुसार पुन्हा पूर्वीची स्थिती, म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल असो किंवा त्यांना शिक्षा झालेली असो, वरिष्ठ न्यायालयाचा निकाल येईपर्यंत त्यांचं सदस्यत्व रद्द होणार नाही असा अध्यादेश केंद्र सरकारने काढला. परंतु याला प्रचंड विरोध झाला आणि आपल्यापैकी काही जणांना आठवत असेल की एका पक्षाच्या माजी अध्यक्षाने तो अध्यादेश फाडूनही टाकला आणि असं सगळं वातावरण निर्माण झाल्यामुळे 5 दिवसातच केंद्र सरकारने हा अध्यादेश मागे घेतला. म्हणजे स्थिती काय झाली, तर कोणावर गुन्हा दाखल झाला असेल किंवा कोणाला शिक्षा झाली असेल तर तात्काळ सदस्यत्व रद्द होईल, ही स्थिती कायम झाली. तरी पण एक प्रश्न उरलाच की निकाल लागेपर्यंत काय, 2 वर्षाची शिक्षा सुनावली तर सदस्यत्व रद्द होणार, मग निकाल लागेपर्यंत काय? आणि आपल्याकडे कोर्टाची प्रक्रिया तर आपल्या सगळ्यांना चांगली माहिती आहे की ही सगळी कोर्ट इतक्या केसेसनी ओव्हरलोडेड आहेत की निकाल, एखादी केस दाखल झाल्यानंतर त्याचा निकाल लागेपर्यंत खूपच वेळ लागतो. म्हणून मग हा प्रश्न सोडवण्यासाठी आणि जी 2011ला याचिका दाखल झाली होती त्यावर सुप्रीम कोर्टाने डिसेंबर 13मध्ये विधी आयोगाला निर्देश दिले की यासंबंधी विधी आयोगाने आपला अहवाल द्यावा. विधी आयोगाने झटपट काम केलं आणि अहवाल केंद्र सरकारला दिला. मार्च 14मध्ये, म्हणजे बघा डिसेंबर 13मध्ये विधी आयोगाला सांगितलं अहवाल द्या आणि मार्च 14मध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्या याचिकेवर सुनावणी केली आणि सुनावणी करून असा आदेश दिला की आमदार आणि खासदारांवर जे फौजदारी खटले दाखल झालेले आहेत त्या खटल्यांची सुनावणी ही जलद गतीने पूर्ण करा आणि एका वर्षाच्या आत त्यांचा निकाल हा लागला पाहिजे असा प्रयत्न करा. अर्थात याला जर काही कारणाने उशीर होणार असेल तर सुप्रीम कोर्टाने असाही निर्देश दिला की त्या त्या संबंधित कोर्टाने हायकोर्टाकडे त्याचं लेखी कारण दिलं पाहिजे आणि मग हायकोर्ट जे निर्देश देईल त्याप्रमाणे ती केस चालवली पाहिजे. फार महत्त्वाचा निर्देश हा दिलेला आहे. आकडेवारीने सांगायचं तर 2014मध्ये देशभरात एकूण 1581 असे आमदार आणि खासदार होते की ज्यांच्यावर गुन्हेगारी खटले दाखल होते. अर्थात 14मध्ये हा आदेश, मार्चच्या 14मध्ये हा आदेश दिला, पण त्याच्यावर कारवाई मात्र काहीच झाली नाही. म्हणून 2016मध्ये अश्विनी कुमार उपाध्याय यांनी पुन्हा एक रिट अर्ज दाखल केला. त्या अर्जात काय मागणी करण्यात आली होती तर खासदार आणि आमदार यांच्यावर जे फौजदारी खटले दाखल झालेले आहेत किंवा दाखल करायचे आहेत त्यांचा जलद निपटारा व्हावा या उद्देशाने स्वतंत्र कोर्टाची स्थापना करावी अशी मागणी त्यांनी केली. आता ही स्वतंत्र कोर्टाची स्थापना करण्याची जी मागणी केली त्याच्यावर न्यायालयाने विचार करायला सुरुवात केला आणि न्यायालयाने केंद्र सरकारला विचारलं तर केंद्र सरकारकडनं असं सांगण्यात आलं की न्यायालय स्थापन करणं हे राज्य सरकारांच्या अखत्यारीतली बाब आहे, त्यासाठी लागणारा निधी हा राज्य सरकाराने उपलब्ध करून द्यायचा आहे आणि त्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं त्याचा विचार करून राज्य सरकारने अशी न्यायालय स्थापन करावी. अर्थात असा मुद्दा आल्यानंतर 2017 सालापर्यंत म्हणजे एक वर्ष त्याच्यावर काहीच कारवाई होऊ शकली नाही.
म्हणून सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर 17मध्ये पुन्हा एक आदेश दिला आणि असं म्हटलं त्या आदेशात की हा न्यायालय स्थापन करण्याचा वाद केंद्र आणि राज्य असा न ठेवता केंद्रानेच पुढाकार घेऊन आणि ही समस्या सोडवली पाहिजे. त्याला जोडून लगेच डिसेंबर 17मध्ये आणखीन एक सुप्रीम कोर्टाने आदेश काढला की केंद्र सरकारने अशी न्यायालयं, त्यांची संख्या, त्यांची जागा आणि त्याच्यासाठी लागणारा निधी या संदर्भात केंद्र सरकारने निवेदन करावे आणि तरतूद करावी. आता एवढे आदेश आल्यानंतर केंद्र सरकारने प्रलंबित गुन्हे जे आहेत आमदार खासदारांचे वरचे त्यांचा जलद निकाल लावण्यासाठी देशात 12 विशेष न्यायालयांची स्थापना करण्यासाठी 780 कोटी रुपयांची तरतूद केली आणि अशी 12 न्यायालयं सुरू करण्यात आली. 2018मध्ये सुप्रीम कोर्टानेच पुन्हा आदेश दिला की बिहार आणि केरळ यांची 2 न्यायालयं बंद करा आणि आज 10 न्यायालयं अशी चालू आहेत. 9 नोव्हेंबर 23ला आणखीन काही निर्देश सुप्रीम कोर्टाने या न्यायालयासंबंधात दिले आणि त्यांना प्रायोरिटी नक्की करून दिली. जे गुन्हे आलेले आहेत त्यापैकी ज्या गुन्ह्यांना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा असेल ते गुन्हे आधी निकाली काढावे. दुसऱ्या क्रमांकावर 5 वर्षापेक्षा अधिक शिक्षा ज्या खटल्यांमध्ये आहे होऊ शकते ते दुसऱ्या क्रमांकावर घ्यावेत आणि अन्य खटले तिसऱ्या क्रमांकावर हिअरिंगसाठी घेण्यात यावे. त्यामुळे कुठल्याही विशिष्ट कारणासाठी सक्तीची जी कारणं आहेत ती वगळता अशा खटल्यांना स्थगिती देऊ नये असाही आदेश सुप्रीम कोर्टाने काढला. मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाची जी ही इन्व्हॉल्वमेंट आहे ती फार मोलाची आहे आणि त्यामुळे आता ही 10 न्यायालयं कार्यरत आहेत. काय स्थिती आहे बरं आज? कारण हे स्थापन झाली आहे त्याला आता इतकी वर्ष म्हणजे 18 सालापासून आत्तापर्यंत इतकी वर्ष झालेली आहेत. आत्ता या सगळ्या जनहित याचिका निकाली काढण्यासाठी ॲमिकस क्युरी म्हणून ज्येष्ठ वकील विजय हंसरिया यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांनी सुप्रीम कोर्टात एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे आणि त्याच्यामध्ये आज या खटल्यांची स्थिती काय आहे ती परिस्थिती मांडली आहे. ते आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हणतात की आत्ता जी 2024ची निवडणूक चालू आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीत 501 उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
दुसरं त्यांनी असं म्हटलं आहे की 2023मध्ये 1746 नवीन केसेस दाखल झालेले आहेत या कोर्टांमध्ये आणि 2023मध्ये सुमारे 2000 केसेसचा निकाल लावण्यात यश आलेलं आहे. तरी पण 1 जानेवारी 24 रोजी 4474 केसेस प्रलंबित म्हणजे पेंडिंग आहेत. मला असं वाटतं की हा जो काही 2011ला सुरू झालेली ही कहाणी आहे ती 2024ला या स्थितीपर्यंत येऊन पोहोचली आहे. आशेचा किरण एकच आहे की 10 विशेष न्यायालय स्थापन झाले आहेत, केंद्र सरकारने त्याच्यासाठी निधी दिलेला आहे, सुप्रीम कोर्ट निगराणी करत आहे आणि गेल्या वर्षामध्ये सुमारे 2000 केसेसचा निकाल लागलेला आहे. राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी, राजकारणाला गुन्हेगारीकरणापासून वाचवण्यासाठी घेतलेल्या या मोठ्या पावलाचं आपण स्वागत करूया आणि त्याचा उपयोग आपल्या सुदृढ लोकशाहीसाठी होईल आशा करूया. नमस्कार, आज इथेच थांबतो.